एकदा या पद्धतीने हे chicken जर का तुम्ही बनवलात तर घरची मंडळी परत परत याची डिमांड करतील की असंच बनवा. इतके सॉफ्ट याचे पीसेस तयार होतात आणि खायला तर एवढं टेस्टी लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसलीही मेहनत नाही आणि कसलंही वाटण नाही. हे chicken मी कसं बनवलं चला मी तुम्हाला याची रेसिपी सांगते. सगळ्यात आधी तर मी इथे अर्धा किलो chicken घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 वाटी दही, चांगलं फेटून घेतलेलं आहे दही मी, आणि ते याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. नंतर आपल्याला काही सुके मसाले याच्यामध्ये घालून घ्यायचे. हळद, आपल्या आवडीनुसार लाल तिखट याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं तिखट लागत असेल त्यानुसार याच्यामध्ये तिखट घालायचं आहे. कलरसाठी मी इथे कश्मीरी लाल मिरची पावडर घातली. नंतर घालायचा आहे chicken मसाला, गरम मसाला घालायचा, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आपण सगळे मसाले आत्ताच याच्यामध्ये घालणार आहोत आपल्याला, कारण कसलंही वाटण बनवायचं नाही आणि हे मसाले चांगले चिकनमध्ये मुरले पाहिजे म्हणून सगळे मसाले आधीच आपण याच्यामध्ये घालतोय. आलं, लसूण, कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या मी याच्यामध्ये वाटून घेतल्या होत्या, ती पेस्ट मी याच्यामध्ये घालून घेतली आणि थोडंसं तेल घालून घ्यायचंय. हे chicken एवढं टेस्टी बनतं ना की माझ्या मुलांना एवढं आवडलं की ते म्हणाले मम्मी परत दुसऱ्या वेळेला जेव्हा बनवशील असंच बनव. आणि आता हे सगळं आपल्याला चांगलं या चिकनला लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित याला चोळून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आणि याला आपल्याला जर आपल्याकडे वेळ असेल तर अर्धा एक तास मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. 2 कांदे घेतलेत मी मीडियम साईजचे, चांगले चिरून घेतले बारीक ते, आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. chicken पण चांगलं मॅरिनेट झालं, अर्ध्या तासासाठी मी हे ठेवलं होतं. आता याला आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तेल तापत ठेवलं आणि त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे कांदा. थोडासा कांदा झाला की याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला टोमॅटो. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चिमूटभर मीठ घालायचं आणि चांगलं टोमॅटो आहे तो चांगला याच्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा मस्त टोमॅटो इथे शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला chicken घालून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम इथे हायच आहे अजून. 5 मिनिटभर आपल्याला हाय फ्लेमवर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं परतून घेतलं मी 5 मिनिटं आणि गॅस आता मीडियम ठेवलेला आहे आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे chicken शिजवून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, कारण दही आणि चिकनला जे पाणी सुटतं त्याच्यामध्येच हे chicken मस्त शिजलं जातं. मध्ये मध्ये याला फिरवत राहायचं आहे आणि 20 मिनिटं मस्त हे chicken आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एवढे सॉफ्ट आणि ज्युसी याचे पीसेस तयार होतात आणि कसलंही वाटण न बनवता एवढं टेस्टी हे chicken बनतं. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.